आज पार्टी माझ्याकडे नाही हा. तुम्ही फक्त सांगा काय पाहिजे. तू काय घेणार?
एक चिकन.
तू रे?
Chicken sixty five.
तू?
मी सुद्धा चिकन.
मावशी, दोन चिकन सिक्स्टी फाय आणि दोन चिकन टिक्का. मग काय चाललंय? तुम्ही आले नाही माझ्या लग्नाला? मग करायला पाहिजे ना.
अरे दादा, माझी ऑर्डर कॅन्सल झाली.
का रे?
अरे, आजपासून बलिदान मास सुरू झाला.
हे बलिदान मास काय असतं का? ए, बलिदान मास म्हणजे काय का?
पुन्हा एकदा असं विचारलं असं तर कानाखाली जा काढेन.
अगं अनघा, आजपासून बलिदान मास सुरू झालाय.
हो, मग तू कसला त्याग केला?
मी आजपासून चपलेचा त्याग केलाय.
काय रे प्रणव, चपलीचा त्याग करून काय होणार आहे?
कारण जेव्हा जेव्हा माझ्या पायांना कडे टोचतील तेव्हा तेव्हा मला संभाजी महाराजांची आठवण येईल.
बलिदान मास हा आमच्यासाठी सुतकाचा महिना आणि सुतकामध्ये आम्ही गोड खात नाही. आम्ही त्याग केला म्हणून तू त्याग करू नको. संभाजी महाराजांनी आपल्यासाठी जे बलिदान दिलंय, त्यांनी आपल्यासाठी, आपल्या मराठी माणसांसाठी जे बलिदान दिलंय त्याची काहीतरी जाणीव ठेव.
भारी प्रणव, तू चपलीचा त्याग केला. अनघा, तू गोड पदार्थांचा त्याग केला. मी पण कसला तरी त्याग करायला हवा.
अरे मग तू चहाचा त्याग कर ना.
अरे मग तू चहाचा त्याग कर ना.
असंही मला दिवसातून दहा वेळा चहाची आठवण येतेच. मग जेव्हा जेव्हा मला चहाची आठवण येईल ना, तेव्हा मला संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण होईल.
औरंगजेब हा संभाजी महाराजांना माफ करायलाही तयार होता, स्वतःच्या मुलीचा हात द्यायलाही तयार होता, त्यांना सरनोबत बनवून अमाप धनसंपत्ती द्यायलाही तयार होता. पण संभाजी महाराजांनी आपली धर्माबद्दलची आस्था सोडली नाही, त्यांनी आपला धर्म बदलला नाही. कोणासाठी?
चाळीस दिवस चाळीस दिवस samhaji maharaj सगळे अत्याचार सहन करत होते. त्यांची नखं उपटून काढली, दाढी, मिशा, भुये, डोक्यावरची केसही उपटून काढली, हात पाय तोडले, जीभ कापली, सळसळत्या गरम सळीने त्यांचे डोळेही फोडले. ते शेवटच्या रक्तापर्यंत लढत राहिले, पण त्यांनी धर्म बदलला नाही. कोणासाठी?
हिंदू धर्माच्या रक्षणासाठी.
आणि हो, गुढीपाडव्याचा शंभूराजांच्या हत्येशी काहीही संबंध नाहीये. त्यामुळे उगीच अफवा पसरवून हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर गाठ शिवप्रतिष्ठानशी आहे.
मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर. दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणूनी उरात धरुया शिवसिंह छावा.